बाजरगाव वडवणी धारूर विधानसभा मतदार संघाचे तुम्ही जर माझे खरे अनुयायी असाल खरे अनुयायी मी तुमचं ऐकायला आलो नाही मी माझं सांगायला आलो आजच्या प्रचाराला इथं ज्यांच्या मी उपस्थित आहे आणि ज्यांच्यासाठी मी आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागायला आलो आहे राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय इतर सर्व महायुतीचे घटक यांचे उमेदवार आदरणीय प्रकाशदादा सोळंके व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांची नाव घ्यायची इच्छा असताना सुद्धा वेळ त्याची परवानगी देत नसल्यामुळं सर्वांची क्षमा मागून आजच्या या विराट सभेला इथं उपस्थित लांबून ऐकत असलेल्या माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी माझे उत्साही आणि अति उत्साही तरुण भावानु आणि पत्रकार निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलो आज सोळा तारीख आहे दोन दिवसानंतर प्रचार संपणार आहे आणि वीस तारखेला मतदान आहे महा महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या या मतदारसंघात बीड जिल्ह्यात आणि उभ्या महाराष्ट्रात एका आगळ्या वेगळ्या परिस्थितीतून लोकसभेच्या आल्यानंतर ही विधानसभेची निवडणूक लागली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीला लोकसभेच्या निवडणुकीची किनार त्यामुळं अनेक जण ज्या संभ्रम अवस्थेत आहेत त्यांचा संभ्रम माझ्या वाणीतून पूर्णपणानं दूर करण्यासाठी मी आज उभा आहे म्हणजे आत्ता नाही म्हणलं त्याचा सुद्धा संभ्रम जर नाही दूर झाला आणि ते मला करणार तरस नाव धनंजय धरने में मुंडे आइक्लस का पंचविंश वर्षित मी समाज कार्य त्याग का मतलब आ जाए ही अटूट तो जाओ इसमें सिंबॉय से कॉलेज हो तो स्वर्गीय अन्ना स्वर्गीय मुंडे से दादा यांची जवळ पाहिजे सत्त्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवची गोष्ट नव्याण्णव ला स्वर्गीय मुंडे साहेबांनी दारदातलं कर्तृत्व स्वर्गीय अण्णाने पाहिलं आणि हा शिवसेनेकडला त्या काळातला मतदारसंघ दादांसाठी आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी घेतला आणि आमदार म्हणून आखेप मी पंचवीस वर्षाचा राजकारणाचा इतिहास सांगतो पंचवीस वर्षापासून माझ्या खांद्यावर अनेक निवडणुकीच्या जबाबदाऱ्या आल्या आपल्यापैकी अनेक जण आज घोषणा देत आहेत एकवीसव्या शतकातल्या ह्या निवडणुका मी ज्यावेळेस शाळेत कॉलेजमध्ये होतो त्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांच्या निवडणुकीच्या प्रचारात रिक्षात बसून माईक वरती प्रचार करायचो त्यावेळेसपासून मला माईकचा नाद लागलेला आहे आणखीन पण कधीच लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं या बीड जिल्ह्यात मराठवाड्यात महाराष्ट्रात विकास कर्तृत्व सगळ्या गोष्टी बाजूला साडून फक्त जात पात आणि धर्मावर या ठिकाणी मतदान झालं आणि त्याच्या पद्धतीनंच निकाल लागला या बाबतीत आपल्या अनेक जणांच्या मनात राग तुमच्या डोळ्यात डोळे घातले की मला कळतंय तुमच्या मनात काय नाही तरी काय करू मी आज तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचार या बीड जिल्ह्याची अशी परंपरा कधीच नव्हती जात पात धर्म बघून बघायची आपल्याला आठवत असेल ज्या वेळेस आपण माझ्या भगिनी पंकजा ताईचा ता उमेदवारी अर्ज दाखल करायला आला त्या दिवशीची प्रचार सभा त्या दिवशीच भाषण रात्री मी आपल्या जिल्ह्याची परंपरा वगैरे वगैरे मी त्या दिवशी सांगितलं होतं आपण समजतोय तेवढी ही निवडणूक सोपी लक्षात घ्या लोकसभेत ज्या पद्धतीनं आपल्या विरोधात ज्यांनी कोणी जाती पातीचं धर्माचं राजकारण करून आपल्या कर्तृत्वांतांचा पराभव केला त्यांनी का केला असेल त्याच्या मुळावर जाणं आवश्यक केलं हे राजकारण अशा मी जे म्हणतोय ते तुम्हाला ह्याच्यात तुतारी एक नंबरला जबाबदार आहे का नाही आहे मान्य करता मग त्या तुतारीला या निवडणुकीत या बीड जिल्ह्याच्या मातीत गाडायचं का नाही आता कस लावर कोण तुम्हाला सांगितला आणि एक लक्षात घ्या फक्त भीडचा निकाल बघू नका ज्या पद्धतीचा मागच्या एक वर्षापासून या महाराष्ट्रात राजकारण चालू आहे त्या राजकारणाचा लोकसभेच्या निवडणुकीत सर्वाधिक फायदा तुम्हाला झाला <laughs> <laughs> बरोबर आहे मग हे सगळं केलं कुणी सांगतो आजही लोकसभेची निवडणूक मला आठवते लोकभावना काय त्या वेळेस होती तो भाग वेगळा प्रामाणिक मला बघायचा असेल तर या वयात सुद्धा दादांनी ताईंसाठी गावागावा जाऊन मतदारांना हात घोडले तुम्हाला आम्हाला विसरता येणार नाही तुम्हाला आम्हाला हे विसरता येणार नाही आपण अरे एक परिस्थिती लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभेच्या निवडणुकीत एक राजकारणात एवढी नकारात्मक अशा पद्धतीनं सर्व जाती धर्मात असं घातलं की नकारात्मक म्हणजे पाडायचं पाराईच्य राजकारण पाडायच्या राजकारणाने कधीच मायबाप जनतेचं भलं झालेलं नाही पुढेही होणार नाही अरे आपण पाडण्यासाठी नाही आपण जिंकण्यासाठी आहोत ता आपली ताकद पुरा पाडायची नाही जिंकण्यासाठी आहोत हे जर तुम्ही मान्य करत असता आजही मी तुम्हाला सांगतो जज्जा आदर्श राव जज्जा सेवेचा वारसा संघर्षाचा वारसा मी <laughs> स्वतः इथं चालवतो ताई चालवतो मला सांगा स्वर्गीय मुंडे साहेबांनी कधीच जात पा धर्माच्या बाबतीत राजकारण केलं नाही आम्हाला शिकवण दिलं असं जर असतं तर नव्याण्णव ला दादांना उमेदवारी दिली असते विचार करा त्या सगळ्या गोष्टीत आज विचार करण्याची ही परिस्थिती आहे आणि जी संभ्रम अवस्था केली आहे जे अपक्ष उभे राहिले मुळावर येतो जे अपक्ष उभे राहिले आणि त्या अपक्षाला मतदान करून आपल्याला वाटतंय की आपल्या मनातला राग येईल दिगेल बरोबर आहे रागच काढायचा ना काढायचं ना मग तुम्हाला एक समजून सांग किती तुम्ही किती एड पडतो अरे राग त्याला मत देऊन तुमचा निघेल पण त्याचा फायदा कुणाला होतोय हे बघाल का नाही बघाल ए तू बघणार का नाही आला शंभर टक्के बघा सरस्वतीची मातीची कृपा समोर भाषणा अगोदर सांगून मग तुला ऐकावंच लागेल पटत मायछान मला कोण कोण पुढे पोलणार आहे ह्या गोष्टी काय बी व्यवस्था देऊ नका रे तुम्हाला माहित नाही ह्या गोष्टात राजे मी लय आम चुरी चुरी लय संघर्ष करीत इथपर्यंत आलो रे बाबा हा असल्या काय बी व्यवस्था देऊन तुम्हाला लय आवडत्यात मला बी बर वाटतंय असं समजा पण ज्याला आवडत नाही तो कधी कुठून कसा पुलील काही कळायचं नाही चांगलं म्हणून या आपल्या आजच्या बळवलीच्या या सभेत सुस्पष्ट भाषेत आपल्या सर्वांना सांगतोय की जे कोण उमेदवार अपक्ष उभे राहिले अंधारातून ताई भाऊ सोबत आहेत असं म्हणायले स्वर्गीय मुंडे साहेबांनी आम्हाला ओपन क्लोज कधी शिकवलं नाही अंधारातून

तुम्हाला जेवढा पराभवता इतका जिवारी लागलाय हे तर मान्य कराल तुमच्यापेक्षा थोडा तरी जास्त भाऊ म्हणून घरातला आज कुटुंब प्रमुख म्हणून मला लागला असेल ना बरोबर आहे अंधर हा लागला असेल जरा दम करा हे असल्या ह्याच्यातनं आपले राग काढून अपक्षाला मतं देऊन ह्याचा फायदा कुणाला होणार आहे हेही आपल्याला सांगितलं त्याच्यामुळं आणखीन एक महत्वाची गोष्ट खास तुम्हाला असं वाटतं असं होऊ नये असं होणार आज महायुतीच महा सरकार आणायचं ते येणार आणायचं असेल असेल येणार तर जिथं जिथं महायुतीचा उमेदवार चिन्हावर उभा आहे तोच निवडून यावा लागेल का दुसरं आणून जमणार आहे सरकार येणार आहे आणि इथं जर तुम्ही चुकलात तर वर जर सरकार आलं नाही आमचं कसं व्हायचंय कसं होईल ताईचं कसं व्हायचंय कसं होईल दादांचं कसं व्हायचंय कसं होईल तुमचं कसं मला सांगा क्या बोलते क्या बोलते हा कळलं का काही लक्षात घ्या मी बोलतो खरं बोलतो खोटं बोलत नाही इदरेक एक आपल्या व जनता नाही सरळ आणि अजय इथं जे इथं आणि ते एक झाल्याशिवाय माझ्या तोंडातून निघत म्हणून ह्या कुठल्याही गोष्टीला या संभ्रमावस्थेला या, या सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त आणि फक्त पुन्हा एकदा वेगळं राजकारण करून पुन्हा लोकसभेत जे अपमान जे दुःख जे संकट आपल्याला सगळ्याला सहन करावं लागलं त्याचीच सेकंड व्हर्जिन कॉपी ही अपक्षांना उभं करून विचार मी सांगतो तुम्हाला जबाबदारी पूर्वक बळी पडाल मत वाया घाला राग निघणार नाही अंधारात गुपचूक रूम मध्ये स्वतःलाच दोन खानाखाली खाली स्वतःच्याच हाताने घालाल की काय केली रे मी आजचा शब्द लक्षात ठेवा माझा था। त्यामुळं एक लक्षात घ्या महायुतीचं सरकार येणार आता वडवणीच्या बाबतीत सांगितलं एवढा निधी दिला सभेत आलो शब्द दिला दिला दादांनी प्रयत्न केला मी प्रयत्न केला आला पण या सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त वडवणी नाही तर पूर्ण माजलगाव विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास दादा असतील स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दादा असतील आत्ता आम्ही मंत्रिमंडळात आता नवीन असू काही होत्या पाच वर्षात त्यांनी ह्या सगळ्यांनी प्रयत्न केला ज्यावेळेस विकास आज एक आपलं करुंडिकेचं एवढं मोठं दादा त्याला यश आलं स्वर्गीय मुंडे साहेबांमुळे यश आलं दादांनी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा मला सांगा तिथून निघणार पाणी जच्या जच्या रानात येते जात बघून येतं ना ना मला समजून सांगाय काय जाती काय असते मला कळतच नाही माझ्या आयुष्यात कधी जात राजकारण तू ह्याचा आहे तिथं जास्त तो त्याचा आहे तिथं तो जास्त त्याचा आहे तिथं जास्त, जास्त असं काय का आज बीड जिल्ह्याला आपल्या मागासलेल्या जिल्ह्याला मागासले पण हे जे नाव पाठीमाग लागलेलं आहे ते पुसायचं असेल तर जाती पातीचं धर्माचं राजकारण करून जमणार नाही पुढचे पाच वर्ष पुन्हा महायुतीचं सरकार पाहिजे पाच वर्षात या मतदारसंघात शब्द दिले ते तर पूर्ण करूच आज वचन देतो तुमच्या निमित्तानं अख्खा जिल्हा अख्खा महाराष्ट्र हे ऐकत असेल बघत असेल येणाऱ्या पाच वर्षात पश्चिम महाराष्ट्रातल्याही कुठल्याही विकसनशील जिल्ह्याला लाजवेल असा विकास या ठिकाणी करून दाखवायचं वचन देतो नाही केलं तर पुन्हा म्हणून राजकारणात तुम्हाला तोंडही दाखवणार नाही याच आपल्याला आज शब्द अरे असंख्य कालो मताच्या राजकारणात जाती पाती त्याच्या धर्माच्या पलीकड जातच नाही म्हणून ही निवडणूक त्यासाठी महत्वाची माझ्या तरुण भावानो माझ्या लहान भावानो वयानं मी थोडा तुमच्यापेक्षा मोठा आहे काही जणांना जास्त असेल आपल्या डोक्यातलं काही गोष्टीचं भूत काढा मी आपल्याला सांगतो आज मी हे जे सांगतो तुम्हाला माहित नाही का आपण वडवणी नगरपंचायतीच्या हद्दीतले जरी असलो स्वर्गीय मुंडे साहेबांनी हा वडवणी तालुका केला नगरपंचायत झाली पण तरी सुद्धा इथं आलेला आपल्या गावाकडचा माणूस मोठ्या प्रमाणावर आहे का नाही खेड्यात आणि ही गोष्ट लक्षात ठेवा गळ्याच्या सांगतो गावाकडचा माणूस जेवढा राजकारणात हुशार असतो तेवढा राजकारणी आमच्या सारखा स्टेजवर महाराष्ट्रात दिल्लीत काम करणारा सुद्धा नसतो हे जबाबदारीपूर कारण आपल्याला माहिती आहे आपल्याला सगळं माहिती आहे का चाललंय कशासाठी चाललंय ह्या ह्याच्यात पडू नका मी तुम्हाला माझ्याकडले गाव सांगतो माझ्या मतदारसंघात ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या चार पॅनल उभे चार गटाने चार पॅनल गाव म्हणलं बर चार पॅनल का नऊ पंचाची एक सरपंच निवडणूक गाव एवढे हुशार एका पॅनलचे तीन दुसऱ्या पॅनलचे तीन तिसऱ्या पॅनलचे तीन आणि चौथ्या पॅनलचा सरपंच निवडून हुशार कोण हे चार पुढारी पॅनल केलेला ते मतदान करणार म्हणजे इथं आम्ही प्रचाराला येऊन तुम्हाला सांगतोय याच्यात अर्थ असा नाही की आम्ही तुम्ही दर्व तुम्हीच अडगोदरला शहाणे फक्त आठवण करून द्यायला आलो संत सांगून गेलेत आपल्याला जे जे ढावे इतरांना सांगावे शहाणे करून सोडावे सळज तुम्हाला शहाणा करणं एवढा मी शाणा नाही पण तरी प्रयत्न करतो म्हणून या कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका आज महायुती सरकार मधला एक मंत्री म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कृषी मंत्री म्हणून मी तुमच्या डोळ्या डोळे घालून महायुतीचे उमेदवार आदरणीय दादांसाठी माझ्यासाठी आज आशीर्वाद मागू शकतो कारण महायुती सरकारने जे आत्ता केलं मग लाडकी बहीण योजना असेल लाडका भाऊ असेल लाडका शेतकरी असेल जण म्हणतील कृषी मंत्र्याचा जिल्हा काय केलं अरे मला सांगायला अभिमान वाटतो की देशातलं एकमेव महाराष्ट्राचं राज्य आहे कृषी मंत्रालयाची जबाबदारी आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती करून सांगितलं आता विम्याची रक्कम प्रीमियम शेतकऱ्याच्या खात्यातून नाही एक रुपयात पीक गिल विमा योजना आणावी लागेल आणली काही ना काही पीक विमा मिळाला मिळाला पण आता अनेक जणांशी वेगवेगळे प्रश्न आहेत पण रुपयात मिळालाय खिशातले किती गेलेत रुपया जंगली रमित तरी एवढे मिळतात का बरोबर एवढे हसलात म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे जंगीरम्ही हे शेतकऱ्यांसाठी नाही सहा हजार रुपये मोदी साहेबांचे त्यांच्या सोबत सहा हजार राज्यांनी चालू केले कृषी मंत्रालयाची जबाबदारी माझ्याकडे आल्यानंतर कारण ही शेतकऱ्याची जात जगाच्या पाठीवर एक अशी जी उघड्या आबाळाकडे आपला व्यवसाय करते त्यांना जेवढं द्याल तेवढं कमी असा मानणारा मी या ठिकाणी आहे मी शेतकऱ्यासाठी ते सहा हे सहा बारा आता तर मोदी साहेबांनी जाहीर केलं की केंद्राचे पंधरा म्हणजे आता राज्याला सुद्धा तेवढी द्यावं लागणार मग किती किती बघा तीस कापूस सोयाबीनचे भाव उतरले मागच्या वर्षी पाच हजार कोटी रुपये हेक्टरी पाच हजार प्रमाण जास्तीत जास्त दोन हेक्टर प्रमाण या राज्यातल्या अष्ट्याहत्तर लाख शेतकऱ्यांना वाटप केलं आले ना बरोबर स्वर्गीय मुंडे साहेबांपासून रस्त्यावर उतरून संघर्ष केला आपली मागणी होती अनेक वर्षापासून की शेतकऱ्याला मोफत वीज पाहिजे विनंती केली कृषी मंत्री म्हणून सरकारनं ऐकली सरकारने महायुतीने हा निर्णय केला इथून पुढे शेतकऱ्यांना मोफत वीज बारावरच्या भाषेत सांगायचं झालं मागचं भरायचं नाही आणि पुढचं येणारच नाही अशी व्यवस्था टाळ्या <प्रेक्णा> वाजवांनी माझा असा समज ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांना बिल येत असावं आणि ज्यांनी टाळ्या वाजवल्या नाही त्यांच्याकडे मोठी आहेत पण <प्रेक्णा> बिल येत नसत तुमच्या मनातलं बोलतोय का नाही बरोबर आहे म्हणून आज शेवटचा मिनिट आहे एका सांगतो माजलगाव विधानसभा मतदार संघात महायुतीचे उमेदवार एक दादा चिन्ह घडा त्याच्यावरच बठन दाबायचं दुसरा विचार सुद्धा करायचा नाही हा जोडून कळकळीची पडून आपल्या सगळ्याला विनंती करतो कराल का नाही हात वर महायुतीच आहे एवढं ठेवा दादा आमदार आले आम्ही आमदार झालो ह्या सगळ्या पुढचं आपलं अस्तित्व आहे okay. म्हणून सांगतोय दादांना विजय करायचंय खूप okay. खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र okay. धन्यवाद आपण या ठिकाणी